नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सगळ्यांचा पावसातल्या समुद्र किनाऱ्यावरतून तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आता आपण आलेलो आहोत पाळंद्यातल्या समुद्रकिनाऱ्यावरती. तर पावसातला समुद्रकिनारा कशा प्रकारे असतो हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी आलेलो आहे. पावसात समुद्रावरती आंघोळ का नाही करायची, तर त्याचं एक उदाहरण देण्यासाठी आलो आहे. कारण हे पाणी बघू शकता खूप खराब आहे आणि संपूर्ण कचरा आपल्याला समुद्राच्या बाहेरच्या बाजूला आलेला पाहायला मिळतोय. तर <clears throat> पावसात जर तुम्ही समुद्रावरती जात असाल तर प्रथम काळजी घ्या, आंघोळ करू नका आणि थोडंसं चाला फिरा हिंडा आणि निघून जा. पण असा कचरा येतो बिना चप्पलचे किंवा बिना चप्पलांचे जर तुम्ही आलात समुद्रावरती तर आपल्या पायांमध्ये काचा किंवा ह्या शंका शिंपल्यांचे तुकडे घुसू शकतात. तर अशा प्रकारे हा इकडे डोंगर आहे आणि हा इकडे एका साईडला समुद्र आहे. तर कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आता आपण पुढच्या प्रवासाला निघूया. आपल्याला आजच्या दिवसात खूप सारं फिरायचं आहे आणि मनमुरादपणे तुमच्यासोबत बोलायचं आहे. तर हा असा पावसातला समुद्र आहे. कचरा दाखवतो तुम्हाला समुद्रावरती किती आला आहे. पावसाळ्यातील समुद्र किनाऱ्यावर कचऱ्याचं साम्राज्य. समुद्र आपल्या पोटात काय ठेवत नाही हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. हे बघा कचरा, हा कचरा एवढा बेकार आहे.